महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची युती झाली, मात्र झालेली युती पालकमंत्र्यांना सलत असल्याचे दिसत आहे. पालकमंत्री जयभाऊंच्या बोलण्यातून तसे दिसून येत असल्याने सर्वत्र पालकमंत्र्यांच्या त्या वास्तववादी बोलण्यावरून चर्चा रंगू लागली आहे. शिवसेना राष्ट्रवादी यांच्या युतीनंतर प्रसारमाध्यमांशी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत वार्तालाप केला असता पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शिंदे सेनेवरचे शब्दगोळे फेकले आहेत. वास्तववादी प्रस्ताव देण्यासंबंधी मी वारंवार सांगत होतो, परंतु तसा प्रस्ताव त्यांच्याकडून आला नाही. ताकदीपेक्षा जास्त जागा मागितल्यामुळे युतीची चर्चा फिसकटली. तरी देखील शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना चर्चा करण्यास सांगितले असता शिंदे सेनेचे प्रमुख नेते आपल्या मागणीवर ठाम होते. लेट नाईट फोन कॉल्स आला, मात्र त्यावर निर्णय घेता आला नाही. शेवटी शिंदे सेनेच्या नेत्यांनी जो निर्णय घेतला आहे त्यामुळे आमच्यात मैत्रीपूर्ण लढत होईल, असे पालकमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान पालकमंत्र्यांच्या बोलण्यातून शिंदे सेनेच्या प्रस्तावावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जयाभाऊंच्या म्हणण्यानुसार शिंदे सेनेने वास्तववादी प्रस्ताव दिला नव्हता. अवास्तव जागा मागितल्यामुळे त्यावर अंतिम निर्णय घेता आला नाही. युती तुटण्याचे खापर त्यांनी शिंदे सेनेवरच फोडले, तसा रोख त्यांच्या बोलण्यातून दिसून आला. वास्तविक पाहता शिवसेनेने पहिल्या दिवसापासून युतीसंदर्भात ग्रीन सिग्नल दाखवले होते, परंतु भाजप मोठ्या भावाच्या आविर्भावात वावरत असल्याने त्यावर साधक बाधक चर्चा झाली नसल्याचे सांगण्यात आले. नगरपरिषद नगरपालिका निवडणुका झाल्या आणि निकाल लागल्यानंतर मात्र भाजपने शिंदे सेनेसोबत युती करण्यासंबंधी तयारी दर्शवली, परंतु सत्ताधारी भाजप पक्ष दोन पावले मागे जाण्यास तयार नसल्याचे लक्षात आल्यानंतर शिंदे सेनेच्या प्रमुख नेत्यांनी युतीच्या वाटाघाटी बंद केल्या. मात्र राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री तथा राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीसंबंधी प्राथमिक चर्चा झाली, परंतु ती चर्चा अंतिम निर्णय घेणारी ठरली. भरणे मामांनी रातोरात मोबाईल फिरवला आणि दादांचे आणि एकनाथभाईंची बोलणी घडवून आणली. त्याच ठिकाणी युतीचा कांडका पडला. परंतु एका रात्रीत एवढे सगळे काही घडेल हे भाजपला कळलेच नाही. आपल्या हातातून वाळू सरकली त्याप्रमाणे शिंदे सेना सटकल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर भाजपने मैत्रीपूर्ण लढतीचा बाण तयार केलेला दिसत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.